आज आपण आलू पराठे करणार आहे. त्याच्यासाठी मी पीठ मळून घेते. पहिले गव्हाचं पीठ घेतलं, त्याच्यात आता चवीपुरतं मीठ टाकते आणि एक डवणी तेल टाकते. मस्त घट्टशीर गोळा मळून घेते. मस्त पी पुऱ्या पिठाला तेल चोळून घेतलं. आता पाणी टाकून मस्त घट्ट गोळा भिजून घेते मी. आता मस्त गोळा मळून घेतला पिठाचा. आता थोडं तेल लावून मळून घेते परत आणि पाच दहा मिनटं असंच झाकून ठेवते. आता आज आपण आलू पराठे करणार आहेत. त्याच्यासाठी मी बटाटे उकडून घेतले, तीन चार शिट्ट्या करून घेतले, मस्त थंड होऊन दिले, त्याचे साल काढून घेतले. आता मी बटाटे किसून घेते किसणीने. सगळे बटाटे मी असे किसणीने किसून घेणार आहे, म्हणजे लाटताना त्याच्यात गठोळ यायला नको. बटाटे मस्त किसणीने किसून घेतले. त्याच्यासाठी मी मसाले वापरते ते दाखवते. बघ, आमचूर पावडर, मीठ, हळद, थोडा गरम मसाला, धनिया पावडर, थोडा गरम मसाला, लाल तिखट, दोन तीन मिरच्या छोटे छोटे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत आणि त्याच्यासाठी कोथिंबीर. आता हे मिक्स करून घेते मी सगळं. हे आता सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे बटाट्यामध्ये. हे बघा, मस्त तयार करून घेतलं मी मसाले बिसाले टाकून. आता मी तुम्हाला पराठे करून दाखवते. पीठ बी मळून ठेवलेले पहिलेच. आता पराठा करून दाखवते. थोडा असा लाटून घेते, मो मोदकासारखी अशी वाटी करते मी त्याची. याचा असं तोंड बंद करून घ्यायचं मस्त, हाताने असं थोडं दाबून घ्यायचं. हाताने थोडं हलक्या हाताने लाटायचं, म्हणजे त्यातलं सारण बाहेर यायला नको. हे बघा, पराठा मस्त जास्त पातळ नाही लाटायचा, थोडा जाडसरच लाटायचा. तव्यावर मी पराठा शेकायला टाकला. आता त्याला मस्त आता मी तेल लावून घेते.
तुम्ही तूप पण लावू शकता, तेल पण लावू शकता. परत मी याला पलटी मारते आता. परत या बाजूला पण मी तेल लावून घेते. आपला पराठा तयार झाला. मी अजून तुम्हाला असा एक पराठा करून दाखवते. आपला दुसरा बी पराठा तयार झाला आहे बघा. मस्त किती लाल बुंद खरबूज खरबूज पराठा तयार झाला आपला. आपण मी आता तुम्हाला ताटात काढून दाखवते. हे बघा, आपले पराठे तयार झाले. मी ताट तयार केलं. टमाटा सॉस बरोबर खा, नाही ते दही बरोबर खा, नुसते बी खाल्ले तरी चालतं. हे बघा किती मऊ लुसलुशीत एकदम नरम आले आपले पराठे. असे पराठे करून बघा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्रायबर करा.